तर नमस्कार सर्वांना, आज मी बनवली सातूच्या पिठापासून बर्फी, जी नागपंचमीला आपण सातू बनवतो ना ती राहिली होती. तर मग मी अशा प्रकारची बर्फी बनवली. मुलांनी इतक्या पटकन संपवली ना आणि खूप छान लागते, अगदी फटाफट बनते सुद्धा. चला पटकन बघूया. त्यासाठी मी इथे सातूचं पीठ घेतलं एक वाटीभर, जे नागपंचमीला आपण बनवतो तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. आणि हे पौष्टिक पण राहते आणि खूप इझिली बनते. तर इथे एक वाटीभर घेतलं. नंतर एका कढईमध्ये आहे ना तूप गरम करायला ठेवलं, अर्धी वाटीच्या जवळपास किंवा थोडं कमी घेतलं तरी चालेल. तर हे हलकंसं गरम होऊ द्यायचं आणि अगदी लो फ्लेम ठेवायची गॅसची. आणि हे बघा मी मोजून घेतलेलं होतं, दुसऱ्या वाटीमध्ये ट्रान्सफर केलं होतं, तर तेच मी आता घेतलेलं आहे. आणि हे चांगलं आहे ना असं भाजून घ्यायचं. चांगलं म्हणजे कसं हे भाजलेलंच राहते, सो इथे जास्त वेळ भाजायची गरज नाही. अगदी 1 ते 2 मिनटं भाजलं ना तरी हे चांगलं भाजलं जाते. तर फक्त याला ना हलवत राहायचं कंटिन्युअसली 1 ते 2 मिनटं तरी साधारण, कारण की हे आपण जेव्हा सातूचं पीठ बनवतो ना तेव्हा गहूसुद्धा भाजलेले असतात आणि डाळसुद्धा, तर त्यामुळे जास्त वेळ एकदम भाजायची गरज नसते त्याला. तर हे बघा भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे गॅस बंद करायची. तर याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला पिठी साखर किंवा साखर घेतली तरी चालेल. तर इथे मी पीठ म्हणजे साखर बारीक करून घ्यायची. तर इथे मी पाऊण वाटीच्या जवळपास पिठी साखर घेतली, बघू शकता तुम्ही. आणि लागली तर नंतर घ्या, पण इथे पहिल्यांदा कमीच टाकली, पाऊण वाटीभर पिठी साखर. जर साखर घेत असाल तर अर्धी वाटीला मिक्सरला फिरवा, म्हणजे ती पाऊण वाटीच्या जवळपास होऊन जाईल. तर हे बघा चांगल्या प्रकारे असं मिक्स करायचं. गॅसच्या खालीच उतरवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे चांगलं आहे ना असं फटाफट असं पहिले थोडंसं थंड होऊ द्यायचं. जे आपण सातू भाजलेली आहे तुपामध्ये, थंड झाल्यानंतरच यामध्ये पिठी साखर टाकायची, नाहीतर खूप असं त्याला जे आहे गिलं ओलं ओलं होते. सो हे थोडंसं हलकंसं थंड झालं किंचित असं की हे एका पेपरवर मी ट्रान्सफर केलं आणि तुम्ही प्लेटमध्ये ठेवू शकता. फक्त प्लेटला जे आहे तूप लावून ठेवायचं खाली. आता तुम्हाला किती जाड आणि किती पातळ पाहिजे हे वडी त्यानुसार तुम्ही इथे ठरवा आणि त्यानुसार याला तुम्ही दाब देऊन हे करा, नाहीतर मग तुम्हाला जाड ठेवायची असेल तर जाडसुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. तर हे बघा मी वाटीने असं प्रेस केलं, थोडी पतली झाली पण छान झाली होती, मस्त लागत होती. आता याला आहे ना थोडंसं मी वरून खोबरा किस टाकते. आता तुम्ही म्हणाल विलायची वगैरे टाकली नाही यामध्ये, तर आपण जेव्हा सातूचं पीठ भाजतो ना त्यामध्ये जायफळ विलायची हे सगळं आपण सुंठ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काढून आणतो, त्यामुळे मी अजून काही टाकलेलं नाही. आता जे आपण स्प्रेड केलेलं होतं ते सगळं मी आता फ्रीझरला सेट करायला ठेवलं होतं. तर हा 5 मिनिटानंतरचा रिझल्ट आहे. 5 मिनिटं मी फक्त फ्रीझरला ठेवलं आणि बघू शकता इतक्या पटकन सेट झालं ना, बघू शकता तुम्ही. अजून थोडा वेळ सेट करायचं होतं, तर असो तुम्ही थोडंसं जास्त वेळ ठेवू शकता फ्रीझरमध्ये.
तर बघू शकता पटकन सेट होते, बिलकुल वेळ लागत नाही आणि एकदाचं सेट झालं ना तर बाहेरही ठेवलं तरी मस्त अशीच्या अशीच वडी राहते. तर याच्या आता वड्या पाडून घेते, बघू शकता. आणि इझिली वड्या पडतात, बिलकुल जे आहे सातूचं पीठ आहे ना वेस्टेज जात नाही आणि राहिलंही असेल ना तुम्ही अशा प्रकारच्या वड्या करून द्या, मुलं आवडीने खातील आणि सातू ही पौष्टिक असतेच. सो हे अशा प्रकारे नक्की करून द्या. तर बघू शकता एकदम शार्पली एजेस आलेले आहे आणि बघू शकता एकदम मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहे, दिसत असेल तुम्हाला. तर नक्की करून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर प्लीज एक लाईक करा, छानशी एक कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर एक राहिलेलं होतं छोटंसं शेवटचा उंडा, त्याचा छोटासा लाडू बनवला. तुम्ही सातूच्या पिठाचे लाडूसुद्धा अशाच प्रकारे बनवू शकता, खूप इझिली तयार होतात. तर नक्की करून बघा. आणि अशा प्रकारे जर उरलं असेल सातूचं पीठ आणि पौष्टिक असं हे पीठ तर वाया नका घालू, त्याच्या बर्फ्या अशा बनवून घ्या, मुलं इझिली संपवतील. तर मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.